नमस्कार, Gramprabha चोवीस तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. बातमी आहे शेलूबाजारवरनं. गजानन महाराज पालखीचे शेलुबाजार येथे भव्य स्वागत. शेलुबाजार दिनांक चोवीस रोजी सोमवार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा शेलुबाजार नगरीमध्ये अनेक पालखी सोहळे साजरे होत असतात. तसेच बिटोडा भोयर येथील सद्गुरू श्री गजानन महाराज यांची पालखी शेलुबाजार येथील शिवम कृषी सेवा केंद्र येथे आगमन होतात. श्री प्रफुल्ल वसंतराव राऊत यांनी सर्वच पालखी सोहळ्यामध्ये सर्वच भाविक सहभागी झाले यांना आपल्या प्रतिष्ठानसमोर स्वच्छ जागा देऊन सर्वांचे सन्मान करण्यात आले. श्री सद्गुरू गजानन महाराज यांच्या मूर्तीचे आपल्या सर्वच परिवारासह सामूहिक व पूजा अर्चना करून सर्व उपस्थित भाविकांना अल्पाहार व चहा पाण्याची व्यवस्था करून दिली. ठिकठिकाणी पूजा अर्चना माऊली गजानन महाराज यांच्या रथाचे आजूबाजूच्या भाविकांनी दर्शन घेऊन पुढच्या क्रमांकासाठी पालखी रथ पुढे शेगावकरिता मार्गक्रम पायदळी रूपी निघाले. बिटोडा भोयर येथील पालखी व्यवस्थापकांनी शिवम कृषी सेवा केंद्र आणि राऊत परिवाराचे मनपूर्वक आभार मानले. धन्यवाद. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.